नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, कसं आहे मित्रांनो, काल मी एक व्हिडिओ केला, त्याच्यात बऱ्याच जण मराठा समाजाचं मत दुखावलं गेलं, मराठा समाज दुखावला गेला. मित्रांनो, कसं आहे, प्रथमतः मी तुमची सर्वांची माफी मागतो. मला अपेक्षा आहे तुम्ही तुमचा लहान मुलगा, मोठा भाऊ, लहान भाऊ म्हणून माफ करताल. मित्रांनो, कसं असतंय, जो तो आपापल्या समाजासाठीच लढत असतोय. पण जेव्हा मी व्हिडिओ केला का त्याच्यावरती मी अभ्यास केला की खरंच मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे का? तर मित्रांनो, खरंच मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे आणि सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. त्यांच्या तरुण पोरांचा आज इतका मोठा प्रश्न नोकरीचा विषय पुढे येतोय. तर माझे केंद्र सरकारला, राज्य सरकारला, सर्वांना एक नम्र विनंती आहे की तुम्ही मराठा समाजाला आरक्षण द्यावं. मनोज जरांगे पाटील जो संघर्ष करतायत त्या.